दरम्यान घोसाळकर हत्या प्रकरणातील आरोपी मॉरिसची आत्महत्या नव्हे हत्या असू शकते असा संशय ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी व्यक्त केली आहे. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर खिरापतीसारखे बंदुकीचे परवाने वाटतायत असा आरोप नाना पटोलेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या बरोबर गुंड फिरतायत असा गंभीर आरोपही नाना पटोलेंनी केलाय.
त्या प्रकरणामध्ये निश्चितपणे थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे. माझं त्या प्रकरणामध्ये वैयक्तिक असं मत होते मत आहे की मारीसची बी आत्महत्या नसून मारीसची बी कदाचित हत्या असू शकते, असं माझं वैयक्तिक मत आहे. वैयक्तिक मत म्हणजे तसं होईल तसं सांगता नाही, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तडीपार गुंड त्यांच्याबरोबर फिरताना आपण पाहतो आहे. आणि आता तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या खिरापतीसारख्या लोकांना बंदुकीच्या लायसनही दिले जातात आहेत. म्हणजे अखेरी सरकार काय चा या राज्यामध्ये गुंडाराजची निर्मिती करून या महाराष्ट्राच्या प्रतिमेलाच आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारालाच संपुष्टात आणण्याचं पाप जे करतात आहेत, महाराष्ट्राची जनता यांना माफ करणार नाही.